माननीय श्री शिवाभाऊ पासलकर.
आज अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम, दोन मुलांनी आपल्या आईसाठी जी पराकाष्ठा घेतली ती खरंच त्या दोन मुलांचं आज या ठिकाणी खरंच त्यांचा पहिला त्या दोन मुलांचं कौतुक केलं पाहिजे. अतिशय दुःखामध्ये जीवन जगणारी प्रत्येक लोक असतात, पण ह्यांच्या वाट्याला एक आगळं वेगळं दुःख आलेलं असतं. आणि त्या ज्यावेळेस ती दोन्ही मुलं आमच्यासमोर कधीतरी येतात आणि त्यावेळेस जी दुःख सांगत असतात, पण त्यांचं अंतःकरण इतकं भरभरून आलेलं असतं की खऱ्या अर्थानं असं वाटतं ह्या कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ह्यांना आणि एक चांगलं काहीतरी करून दाखवायचं आहे त्यांची पहिल्यापासून जिद्द. आणि बरेच त्यांच्यावर संकट ओढली गेली, पण ताई अतिशय चांगल्या पद्धतीची मुलं तुम्हाला मिळाली आहेत, अशी मुलं तुम्हाला मिळणार नाहीत. आणि तुमच्या ह्या कार्यक्रमाला आम्ही ही सर्वजण आलेलो आहोत, हे दुःख अंतःकरणाने आम्ही तुमच्यापर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचलो आहोत. आणि आज आम्हाला आनंद वाटतोय किंवा एक त्या दोन मुलांचीच आई नसून आज तुम्ही आज आमची आई आहात, आजपासून आम्ही तुमच्या मुलासारखे आहात. आज तुमचा परिवार वाढलेला आहे आणि ह्या परिवारामध्ये प्रत्येक सदस्य आज तुमचा सदस्य म्हणून आज आम्ही तुमच्याबरोबर आजपासून बरोबर मरेपर्यंत बरोबर राहू. आणि आमच्या पासलकर कुटुंबियाच्या वतीने सुद्धा आम्ही या ठिकाणी तुम्हाला एक आज एक शब्द देतो की प्रत्येक कार्यक्रमाच्या आम्हाला कधी हाक मारा, आवाज द्या आणि आम्ही तुमच्या योग्य हाकेला योग्य वेळेला नक्कीच मनापासून आम्ही या ठिकाणी तुम्हाला साथ देऊ. आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल माझ्या व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांचे, माझ्या आलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आम्हाला दोन शब्द दिल्याबद्दल आभारी आहोत.